टाइम्स लाईव्ह तुमचा विश्वासाचा आवाज एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून निमित्त वाढदिवसाचा आहे पण त्याला जोड पुण्य श्लोक आहे देवी होळकर यांची त्रिशताब्दी आणि समाज उपयोगी आणि समाजातले जे वेगवेगळे घटक आहेत होमगार्ड असतील सफाई कर्मचारी असतील शालेय शिक्षण घेणारे प्राथमिक शिक्षण घेणारे विद्यार्थी विद्यार्थीने गोरगरीब भोजपूर विद्यार्थी असतील त्यांना शालेय साहित्य वाटत असेल आणि सगळ्यात अवघड असा आजार कॅन्सर डिटेक्शनचा सा, देगलूरसारख्या तेलंगणाच्या सीमेवर असलेल्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स आणून त्या ठिकाणी सगळ्या डॉक्टर्स मंडळींना या ठिकाणी आणणारी कुमारी भावना दाशेटवार तिथं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात पहिले त्यांचं अभिनंदन केलं आहे या व्यासपीठावर उपस्थित कुमारी भावना मिशाळे गुरुजी अनिल पाटील मान्य लक्ष्मणरावजी ठक्करवाड आमच्या मंगनानीताई अंबेकर आमचे बंधू उमाकांतराव गोपखेडे ताराकांत पाटील शिवकुमार देवाडे डोंगरेताई आमचे मित्र अशोकरावजी साखरे या ठिकाणी उपस्थित असलेले तिच्या पाठीमागं असलेलं पितृ असं व्यक्तिमत्व नंदकिशोर दासेटवारजी आमचे दिनेश मुनगिलवार आहेत आमचे येलगीचे संत संतोष पाटील आहेत भरपूर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत खरं तर मंगारे नाव सगळ्यात आधी या कार्यक्रमाला ज्यांनी हातभार लावला डॉक्टर डॉक्टर्सो प्राची पत्तेवर डॉक्टर्स पूजा गायकवाड डॉक्टर स्वप्नाली चिटलावर डॉक्टर सो स्वाती असोला आणि डॉक्टर सीमा कद्रेवार या सगळ्यांना देखील सगळ्यांनी टाळायच्या गरजा त्यांचं देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे कधी या सगळ्या महिला डॉक्टर स्वतःचं काम सोडून भावना तिने बोलावल्यामुळं आणि समाजाचं दायित्व म्हणून त्या जणी आल्या आणि त्यांनी या ठिकाणी एक चांगला सप समाजोपयोगी कार्यक्रम घेतला खरं तर माझ्यासारख्या खासदार असलेल्या कार्यकर्त्याला देखील अशा कार्यक्रमातून प्रेरणा मिळालेली आहे आम्ही राजकारणी लोक आजकाल वाढदिवस कसा साजरा करतो बॅनर लावतो बॅटबाजी लावतो हार तुबेट करतो स्वतःच गाजावाजा करून घेतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम आपला वाढदिवसाचा करतो आजकाल मंगळांनी काही क्रिरणं देखील आजकाल हार घालायची पद्धत आलेली आहे काही लोक कोणी लावणी महोत्सव ठेवतो कोणी करमणुकीचे कार्यक्रम ठेवतो पण खरंच भावना तुझं मला कौतुक करावं वाटतं की एवढ्या लहान वयामध्ये मी तिला विचारलं ती एम बी ए मला वाटते इंटरनॅशनल मॅनेजमेंट बिझनेस मॅनेजमेंट अशी चांगली डिग्री शिकलेली मुलगी देगलूरसारख्या शहरात तालुक्यात तिथे करणार काय म्हणजे विचारी एवढ्या त्या म्हणजे डायमंडच्या क्षेत्रामध्ये ती काम करणारी मुलगी मुंबईमध्ये उच्च विद्यालय उपस्थित असलेली मुलगी पण तिला माझ्या मातीचं ऋण मला फेडावं लागेल मी ज्या तालुक्यात जन्मले किंवा मी ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्यातल्या लोकांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे या भावनेने अशी उच्च विद्याविभूषित तरुणी जेव्हा स्वतःचं सर्वस्व काही सोडून देऊन देंगलूरमध्ये येऊन आपल्या तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी त्यांच्या सेवा कार्यासाठी स्वतःच्या वाढदिवसाचं निमित्त शोधून त्या पद्धतीनं कार्यक्रम ठेवते तर आमच्या सगळ्या राजकारणी मंडळींनी कुमारी भावनाताईंच्या घडून अशा पद्धतीने वाढदिवस आपण आयोजित करावा याचा आदर्श घेतला पाहिजे अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे वाढदिवस साजरा करण्याच्या पाठीमागं अनेक लोकांचे राजकीय हेतू पण असतात आणि ते असले पाहिजे आपल्या डोक्यामध्ये निवडणूक असली पाहिजे का तर असली पाहिजे राजकारणाच्या डोक्यात निवडणूक पण असली पाहिजे रोडमॅप पण असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या क्षेत्रात ज्या गावात आपण ज्या गल्लीत आपण ज्या वार्डात राहतो त्या वार्डातल्या आजूबाजूच्या लोकांसाठी मी काय करतो मी किती वेळ देतो त्या लोकांमध्ये मी मिसळतो का त्याच्यात सुखदुःखामध्ये जातो का त्या भागातल्या लहान लहान मुलांचे काय प्रश्न आहेत ते काय पाहतो का माझ्या गोरगरीब सेवावस्थित असलेल्या मुलींना महिलांना काही रोग झालेला असेल तर त्यांना विनामूल्य ट्रीटमेंट घेता येईल का असे अनेक विषय आपल्या भोवताली असतात त्यामुळे राजकीय क्षेत्रातल्या मंडळींनी अशा प्रकारचे वाढदिवस साजरे करावेत जेणेकरून त्यांच्या निवडणुकीमध्ये जेव्हा ते पंचायत समितीला जिल्हा परिषदेला त्यांच्या स्वतःच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला जेव्हा ते उभं टाकतील तेव्हा त्यांना जनता भरभरून मतदान करत असते जनता भरभरून त्यांना पुण्य वाटत असते आणि त्यांचा प्रचंड विजय होत असतो बरेच लोक म्हणतात राजकारणाची दिशा पलटलेली आहे राजकारणाची दिशा राजकारणाच्या डोक्यातली पलटलेली आहे पण जनता ही जनार्दन आहे जनता ही ईश्वर आहे जनतेला सांगायची गरज नसते आपल्याकडं लोक म्हणतात आणि निवडणूक ते लढली लक्ष्मणराव पण मी त्याच्या वेगळ्या मताचा आहे अर्थकारण आणि निवडणूक या जरी गोष्टी असल्या तरी तुम्ही जनतेमध्ये किती समरस आहात जनतेमध्ये त्यांच्या सुखदुःखात तुम्ही किती जाता तुम्ही आजूबाजूच्या समाजाला आपला परिवार समजता का पगड जातीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला तुम्ही कशा पद्धतीने वागवता त्यांच्यासोबत तुम्ही कशी त्यांच्याकडून सहानुभूती प्राप्त करता हा देखील एक निवडणुकीचा एक मोठा अविभाज्य घटक आहे आणि तो सिंहाचा वाटा आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक असे कार्यकर्ते आहेत की जे चांगलं काम करत आहेत कोणी आपल्या गावात करताय कोणी दारूबंदीचं काम करताय कोणी गाव शुद्धतेचं काम करताय कोणी स्वच्छता अभियानाचं काम करताय आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला प्रधानमंत्री मोदीजींनी एक पेड आपले मा के नाम म्हणजे आपल्या आईच्या नावाने एक एक झाड लावा आता हे जे पाऊस गेल्या महिन्याभरापासून जे पडायला लागला आहे हे वातावरणाचा दोष आहे याला आपण हे सगळं बदल कशामुळे आहे आपल्याकडे वृक्ष लागवड नाहीये आपल्याकडची सगळी झाडे संपलेली आहे सगळीकडे कॉन्क्रीट जंगल झालेला आहे अशा प्रकारचा संदेश देणारी ही पण भारतीय जनता पार्टी आहे वृक्षारोपण करणारी देखील भारतात येणारी देशातली अशा प्रकारची राजकीय असलेली पार्टी ही पहिली भारतीय जनता पार्टी आहे की जे लोकांना सांगते की घराघरामध्ये जाऊन आपल्या अंगणामध्ये झाडं लावा नुसतं मतदान करा राजकारण करा अशा प्रकारची ही पार्टी नाही आहे त्यामुळे भावना तुझं मी मनापासून कौतुक करतो की तू आज अहिल्यादेवी होळकरांचा वारसा पुढे चालवण्यासाठी तू जे काही आज काम हातात घेतलेलं आहे निश्चितच तुझ्या कामाला यश मिळेल तुझ्या भविष्यातल्या कार्याला पण यश मिळेल अशा पद्धतीचं विजन असलेले जे तरुण आहेत अशा तरुणांसोबत माझ्यासारख्यांची पण नाळ जुडते आणि त्यांच्याकडून पण मी शिकत असतो विचारताना मी तिचं क्वालिफिकेशन विचारत होतो तिला तिच्या कुटुंबाबद्दल विचारत होतो परंतु ते अशा प्रकारचं विजन आपल्या महिला नेतृत्वाने देखील भविष्यामध्ये दे ठेवलं पाहिजे आणि एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे की एवढ्या कमी वयामध्ये ही मुलगी या ठिकाणी येऊन मला वाटते तुला येऊन एक वर्ष झालं असेल दोन वर्ष झालं दोन वर्षामध्ये येऊन तू अशा पद्धतीनं जे काम करतायस निश्चितच अशा प्रकारची दिशा अशा प्रकारचं विजन आणि अशा प्रकारचं फ्युचर हे आपण ठेवलं पाहिजे विशेषतः तो ज्या सफाई कर्मचाऱ्यांना होमगार्डला आणि ज्या सगळ्या मंडळींना बोलून घेऊन त्यांचा साडीचोडी देऊन सन्मान केलेला आहे त्यांचे जात बघितले नाही त्यांचा धर्म बघितला नाही ते काय काम करतात ते बघून तू त्यांचा सन्मान केल्याबद्दल तुझं मनापासून परत एकदा मी कौतुक करतो अशा प्रकारे एक समाजामधला संदेश देणारा हा वाढदिवस हा तिथे साजरा करण्याची त्यांची भूमिका मला त्यांनी पटवून सांगितली नांदेडना दोघे दो पिता आणि मुलगी दोघंही माझ्याकडे आले होते मी त्यांना विचारलं की तुम्ही काय कार्यक्रम करणार आहात ते म्हणजे आम्ही कॅन्सर डिटेक्शन करणार आहोत सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करणार आहोत होमगार्डचा सत्कार करणार आहोत विद्यार्थ्यांना विद्या शालेय साहित्य देणार आहोत मी म्हणलं भावना मी कितीही कुठल्या अडचणीत असलो दोन तीन तास तुझ्या वाढदिवसाला आल्याशिवाय राहणार नाही आणि या वाढदिवसाला मला देखील एक सांगायचं आहे आपल्याकडे वाढदिवसाला सगळीकडं बॅनर लावतात आणि मी भावना तुझं कौतुक करतो हो। की आपल्याकडे पुढं पुढं करणाऱ्याची फार म्हणजे प्रत्येकाची गाडी खाजवायची फार सवय आहे राजकारणात आणि तू ज्या पद्धतीचे बॅनर लावले त्याच्याबद्दल देखील तिचं टाळ्या बाजूने अभिनंदन करा तिनं कुठे माझा फोटो नाही कुठे भारतीय जनता पार्टीचा फोटो नाही कुठे कोणीही नेत्याचा फोटो नाही अशा प्रकारचा उपक्रम केला पाहिजे असं मला सांगायचं त्या जे डॉक्टर कार्यक्रमात का येत आहेत त्यांचे नाव आहेत त्याच्यात सेवा करणाऱ्या महिला डॉक्टरांचे नाव आहेत त्याच्यात आमच्यासारख्या राजकारण्यांचे फोटो टाकल्यानंतर जनता येत नसते खरं आणि पडील म्हणजे कोण येणार आहे अजय कुंतपाळे येणार आहे अजय कुलपाळे कोण आहे मला माहीत आहे त्यांना तुम्ही आणल्यामुळं तुमची शान वाढली अजय कुलपाळे हा प्रख्यात आमको सर्जन आहे प्रख्यात आम्हीस्ट आहे त्याच्यासारख्या माणसाने इथे वेळ दिला व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या महिला डॉक्टर्स आहेत त्यांनी दिवसभराचा वेळ काढला आणि त्यांची तुम्ही बॅनरवर नावं टाकली हे खरा वाढदिवस झाला नाही तर आमच्याकडे काय मुंडके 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 एकांदर वीस मुंडके वर दहा मुंडके त्याच्यावर चार मुंडके ते बघून बघून जनता कदरून गेलेली आहे त्यामुळे वाढदिवस साजरा करत असताना जनतेला काय पाहिजे आजकाल माझ्या गाडीच्या पुढे एक सायरनची गाडी आहे मी त्याला म्हणतो बाबू सायरन वाजू नको ते सायरन वाजलं की ते बाजूला जाणारा माणूस जोरात शिवी दिल्याशिवाय राहत नाही म्हणजे सायरन वाजवणं बेबांचा गॉगल घालणं स्टारचे कपडे घालणं काच वर करणं खाली न उतरता लोकांना हात करून जाणं हे सगळा प्रकार जुन्या काळातला बंद झालेला आहे तर राजकारणाची दिशा बदललेली आहे ती भावनाने ओळखलेली आहे म्हणून मला भावनाचं कौतुक करावं वाटतं की भविष्यामध्ये तुझ्यासारख्या तरुण नेतृत्वाने अशा प्रकारचं व्हिजन बदललं पाहिजे राजकारण्यांना दिशा देण्याचं काम केलं पाहिजे आणि आमच्यासारख्या राजकारण्यांना देखील अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून आम्हाला बोध मिळतो आणि जसा जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये कन्सेप्ट बदलत असतो मेडिकल क्षेत्रातल्या या सगळ्या भगिनी आहेत आमच्या क्षेत्रातला कन्सेप्ट बदलतो डायमंड व्यापाऱ्याचा कन्सेप्ट बदलतो शेतकऱ्याचा देखील कन्सेप्ट बदलतो लक्ष्मणराव जुन्या काळात सोयाबीन नव्हतं आता सोयाबीन आलं आहे तशाच पद्धतीत राजकारणामध्ये देखील नवीन नवीन नवी सोयाबीन येत असते त्यामुळे प्रत्येक वेळेस ठिकठिकाणी स आपल्या या जनता जनार्दनाला या आपल्या भोवताच्या जनतेला नेमकं काय पटतंय काय आवडतंय त्याला काय चांगलं वाटतंय त्या गोष्टी करण्याची सवय आमच्या राजकारण्यानं असली पाहिजे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीचं वातावरण देखील बदलणार आहे सगळं पैशानं होत नसले लोकांमध्ये प्रेम निर्माण करा लोकांमध्ये आत्मीयता निर्माण करा लोकांमध्ये गोरगरिबाच्या घरी जाऊन त्याच्या घरची भाकड खा त्या गोरगरिबाचं सुख दुःख दूर करा भविष्यामध्ये तुम्ही सगळेजण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही कुमारी भावना हिच मी अंतकरणातून मनपूर्वक एक चांगली दिशा देणारा कार्यक्रम या वाढदिवसाच्या निमित्त केल्याबद्दल अंतकरणातून आणि हृदयपूर्वक तिचे मी अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि भविष्यातील तिच्या राजकारणाच्या वाटचाल